शेतकरी बंधूंना नमस्कार. आपला परिवार कृषी परिवार या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असाल तर लाल बटन दाबून सबस्क्राईब करा, त्याचबरोबर घंटा दाबून ऑल नोटिफिकेशन चालू करा, म्हणजे येणारी प्रत्येक शेतीविषयक माहिती तुमच्यापर्यंत लवकर येतील. तर मित्रांनो, हरभरा फुल अवस्थेमध्ये ज्यावेळेस आपला हरभरा 40-45 दिवसाचा होतो त्यावेळेस आपल्याला काही महत्त्वाच्या चुका करायच्या नाही. ह्या ज्या चुका आहेत शेतकरी बांधवाकडून नकळत होत असतात आणि त्यांना त्यांच्या उत्पादनावर खूप मोठा परिणाम दिसून येतो. त्यामुळे आपल्याला हरभरा 40-45 दिवसाचा झाल्यानंतर कोणत्या चार चुका करायच्या नाही त्या बाबतीत आज आपण संपूर्ण माहिती बघणार आहे. नक्कीच हा व्हिडिओ हरभरा उत्पादक शेतकऱ्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. तर मित्रांनो, जे हरभरा पीक आहे, हरभरा पिकामध्ये 40-45 दिवसानंतर फुल अवस्था सुरू होते, म्हणजे जी फ्लावरिंग स्टेज आहे ती सुरू होते. आणि फुल अवस्था सुरू झाल्यानंतर बरेच शेतकरी हरभरा पिकाला पाणी देतात. मित्रांनो, हरभरा पिकाला 40-45 दिवसानंतर म्हणजे फुल अवस्था सुरू झाल्यानंतर पाणी देणं ही सर्वात मोठी पहिली चूक आहे. आपल्याला ज्यावेळेस हरभरा पिकामध्ये फुलं येतात त्यावेळेस अजिबात पाणी द्यायचं नाही. ज्यावेळेस तुमच्या हरभरा पिकामध्ये 1% किंवा 1 किंवा 2 फुलं दिसायला लागतात त्या अगोदरच तुम्ही हरभरा पिकाला 5 किंवा 6 तासाचं पाणी देऊन घेऊन टाका आणि परत तुम्ही हरभरा पिकाला फुल अवस्थेमध्ये पाणी देऊ नका. त्यानंतर मित्रांनो, दुसरी चूक ते म्हणजे गॅस पॉयझनचा वापर. आता मोस्टली शेतकरी फुलावस्थेमध्ये फवारणी करतात फुलांची संख्या वाढवण्यासाठी, परंतु आपण या फवारणीमध्ये अशा पॉयझनचा वापर करतो, अशा अळीनाशकाचा वापर करतो जे की गॅस पॉयझन आहे. आणि मित्रांनो, आपण जर फुलावस्थेमध्ये गॅस पॉयझनचा वापर केला तर नक्की जी फुलगळ आहे ती जास्त होते आणि यामुळे आपल्या उत्पादनावर खूप मोठा परिणाम दिसून येतो. तर मित्रांनो, दुसरी चूक म्हणजे गॅस पॉयझनचा वापर करणे. त्यामुळे गॅस पॉयझनचा वापर फुल अवस्थेत अजिबात करायचा नाही. मित्रांनो, त्यानंतर तिसरी चूक ते म्हणजे युरिया खताचा वापर. बरेच शेतकरी फुल अवस्था सुरू होण्याअगोदर युरिया खताचा वापर करतात किंवा बरेच शेतकरी जे 2% युरिया आहे ते फवारणीमधून वापरतात. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या हरभरा पिकामध्ये फुल अवस्था सुरू होते त्यावेळेस आपल्याला अजिबात युरिया खताचा वापर करायचा नाही किंवा जे 19-19 विद्राव्य खत असेल त्याचासुद्धा आपल्याला अजिबात वापर करायचा नाही. जर तुम्ही नत्रयुक्त खताचा वापर जर तुम्ही फुलावस्थेत केला तर जी फुलगळ आहे ती जास्त होणार, तुमचं नुकसानसुद्धा होणार आहे. त्यामुळे आपल्याला जी तिसरी चूक आहे की फुल अवस्थेमध्ये युरिया किंवा नत्रयुक्त खताचा वापर करायचा नाही. त्याचबरोबर मित्रांनो, चौथी चूक म्हणजे बरेच शेतकरी फुलावस्थेमध्ये अळीनाशकाचा वापर तर करताच, पण त्यासोबत अमायनो ॲसिडचा वापर करत नाही. तर मित्रांनो, आपल्याला फुल अवस्थेमध्ये अळीनाशक, बुरशीनाशक, त्याचबरोबर एक अमायनो ॲसिडसुद्धा घ्यायचं.
कारण जर आपण अमायनो ॲसिड घेतलं तर जी फुलांची संख्या आहे ती 100% वाढणार आहे, फुलांचं रूपांतर घाट्यामध्ये होणार आहे आणि जी फुलगळ आहे तीसुद्धा होणार नाही. त्यामुळे मित्रांनो, आपण जी चौथी चूक करतो अमायनो ॲसिडचा वापर न करणे. फुल अवस्थेमध्ये प्रत्येक शेतकरी बांधवांनी अमायनो ॲसिडचा वापर केलाच पाहिजे. तर मित्रांनो, ह्या चार चुका महत्त्वाच्या ध्यानात ठेवा आणि फॉलो करा, नक्कीच तुम्हाला तुमच्या उत्पादनामध्ये फायदा दिसून येईल. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. धन्यवाद.